गणपती बाप्पा मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय माजी आमदार अमल महाडिक व प्रदेश महिला उपाध्यक्षा भाजपा सौ शौमिका महाडिक तसेच महाडिक परिवार, कोल्हापूर.
लाडक्या बाप्पाची दक्षिण आफ्रिकेतही वेगळी क्रेज. महाराष्ट्रात लाडक्या बाप्पाचा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. असाच उत्सव दक्षिण आफ्रिकेतील छोटासा देश असलेल्या सेनेगल येथेही जल्लोषात साजरा झाला. सेनेगल डकार येथे दोन हजार अकरा पासूनच महाराष्ट्र कुटुंबियांनी एकत्र येत गणेशोत्सव साजरा करतात. महाराष्ट्राचे सुपुत्र संदीप देशमुख यांनी दोन हजार अकरा साली गणेश मंडळ सेनेगल याची स्थापना केली. तेव्हापासून येथे गणेश उत्सवाला सुरुवात झाली. यामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले आणि सेनेगल येथे स्थित असलेले प्रत्येकजण या सोहळ्यामध्ये मोठ्या उत्साहाने भाग घेत असतात. यावेळी बोलताना शरद कदम म्हणाले,
गणेश चतुर्थी हा सण अ, महाराष्ट्रातच नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आज आपण या ठिकाणी वेस्ट आफ्रिका स्थित एक छोटासा देश सेनेगल या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आपण गणपती बाप्पाची गणपती बाप्पाचे आगमन केलेले आहे. तेरा वर्षा अगोदर अ, सेनेगल येथे स्थित असलेले भा- महाराष्ट्राचे आपल्या महाराष्ट्राचेच अ, सुपुत्र श्री संदीप देशमुख यांनी श्री गणेश मंडळ सेनेगल याची स्थापना केली आणि आणि दोन हजार अकरामध्ये पहिल्यांदा आपण गणपती बाप्पाचे या ठिकाणी आगमन केले आणि तेव्हापासून तेव्हापासून ही प्रथा अविरतपणे चालू आहे. या कार्यक्रमासाठी भारतातून भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले आणि सेनेगल इथे स्थित असलेले प्रत्येकजण मोठ्या उत्साहाने सहभाग घेतो. गणेश मंडळ सेनेगल हे फक्त गणपतीचेच अ, आयोजन करत नाही, तर यासोबत विविध कार्यक्रमाचे बी आयोजन केले जाते, जसे की क्रिकेट टुर्नामेंट असेल किंवा योगा डेज असतील. अशा कार्यक्रमामधून आपण भारतीय संस्कृता अ, संस्कृती, भारतीय परंपरा आणि ऐक्य जपण्याचे आपण या ठिकाणी काम करतो. आता.
गणेश मंडळ सेनेगलच्या वतीने क्रिकेट टुर्नामेंट, योगा डेज अशा विविध कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात येतं. या कार्यक्रमासाठी इंडियन एम्बेसी सेनेगल आणि लोकल ऑथॉरिटीज यांचा मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभत आहे. यावेळी संदीप देशमुख, श्रीनिवास अमरापूरकर, श्रीकांत पुजारी, प्रज्ञेश गुरव, सागर देशमुख, किरण घोडेकर, चंदन पांडोरे, महेश जाधव यांच्यासह गणेश भक्त उपस्थित होते. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.